भाजपला जर कॉन्फिडन्स होता की eknath shinde साहेबांना आणि भाजप मिळून लोकसभेच्या जागा घेऊ शकतात, विधानसभेत तर काय विषय नव्हता, मेजॉरिटी झालती, एकशे बहात्तर सत्तर वर ते पोचलेच होते. फेब्रुवारीमध्ये नेमकं असं काय घडणार आहे जे या अधिवेशनात घडू शकणार नव्हतं? फेब्रुवारीत देतो म्हणजे फेब्रुवारीत काय देतो हे सांगितलेलंच नाही. एवढा असंतोष झालेला आहे तो थांबवला पाहिजे होता. म्हणजे देता येणं शक्य असतं तर त्यांनी आत्ताच ते दिलं असतं असं मला वाटतंय. मग फसवायचं काम चाललंय असं निमित्त अठ्ठावीस तारखेला महारॅली है तयार हम अशा पद्धतीची मोठी रॅली नागपूरमध्ये होते. त्याची एक बैठक नागपूरमध्ये झाली, परत आता सा बैठका चालू आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून म्हणजे पश्चिम maharashtra थोडं लांब असल्यामुळं आम्हाला तीन हजार लोकं कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार आहेत. पश्चिम maharashtra पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, येथून तीन तीन हजार. मराठवाड्यातून साधारणपणे नांदेडला सात हजार, लातूरला चार हजार, मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना चार तीन हजारचे टार्गेट्स. आणि जवळचे जे जिल्हे आहेत तिथं पन्नास हजार ते एक लाख लोक प्रत्येक जिल्ह्यातून येतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. आणि देशातले सगळे काँग्रेसचे नेते आदरणीय सोनियाजी असतील, आदरणीय राहुलजी असतील, आमचे अध्यक्ष आदरणीय खरगेजी असतील, हे सगळी मंडळी या सभेला येणार आहेत. आणि मला वाटतं लोकसभेचं रणशिंग देशाचं तिथून फुकलं जाईल अशी परिस्थिती आहे. पद्धतीचं एक कॅम्पेन त्यावेळी देखील होतं, त्यानंतर काय परिस्थिती झाली देशानं बघितलेलं आहे. आणि मला वाटतं या निवडणुकीचा परिणाम किमान महाराष्ट्रापुरता तरी काय होईल असं मला वाटत नाही. आणि जर भाजपला कॉन्फिडन्स असता तर राष्ट्रवादीची राष्ट्रवादी फोडायची गरज नव्हती. भाजपला जर कॉन्फिडन्स होता की eknath shinde साहेबांना आणि भाजप मिळून लोकसभेच्या जागा घेऊ शकतात, विधानसभेत तर काय विषय नव्हता, मेजॉरिटी झालती, एकशे बहात्तर सत्तर वर ते पोचलेच होते, दोनशे पाच आकडा न्यायची गरजच नव्हती. मग याचा अर्थ भाजपला कॉन्फिडन्स नाही आहे लोकसभेचा, म्हणून ते या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की लोक अनेक प्रश्न आहेत, आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, लोकांना फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम चालू आहे आणि त्याचं उत्तर आता लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूनं निर्णय होऊन होईल.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी स्थित्यंतर झालेली आहे त्याचा मतदारामध्ये राग आहे असं तुमचं म्हणणं आहे. मात्र हा जो टेम्पो आहे तो निवडणुकीच्या काळापर्यंत असणं गरजेचं आहे, त्यासाठी विरोधी पक्षांची फार महत्त्वाची भूमिका असते.
नाही, विरोधी पक्ष म्हणून आम्ही लोकांच्या पुढे जातोयच की एका आता केंद्र शासनाचा रथ फिरतोय, किती स्वागत झालं लोकांनी, भाजपचे कार्यकर्ते तरी स्वागताला होते का? म्हणजे रथ नुसताच फिरतोय नाही, हे लोकांचा रिस्पॉन्स किती आहे. आणि आम्ही ज्यावेळी जनसंवाद यात्रा काढल्या त्यावेळी लोक स्वतःहून येत होते, लोकांचा प्रतिसाद बघा. आणि ज्यावेळी रथ फिरतोय त्यावेळी रथाला तो विरोध व्हायला लागलेला आहे एकतर, परत स्वतः लोक येऊन तिथं बघतायत आणि ॲप्रिशिएट करतायत, चांगलं झालं केंद्राचं काम असं म्हणतायत, असं कुठलाही मुद्दा नाही. आणि म्हणून जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होईल. लोकांना आता त्याचा अंदाज आलेला आहे की हे जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करून मतं घेण्याचा प्रयत्न होईल, पण तोही लोक आणून पाडतील. आणि आम्हाला विश्वास आहे की ह्या वेळेचं वातावरण निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून राहील शंभर टक्के. कारण की पहिली जे चाळीस दिवसाची मुदत सरकारनं दिली, पुढची चोवीस तारीख सरकारनं दिली आणि म्हणून आम्ही परवा देखील म्हणलं, विधानमंडळात देखील म्हणलं की मुख्यमंत्री महोदयांनी अनेक गोष्टी सांगितल्या की सारथीतनं काय देतं ते चालूच होतं, त्यात काही वाढले असतील, स्वागत आहे त्याचं, त्याला काय विषय नाही, त्यात वाढले असतील, परंतु आरक्षणाचा मुद्दा हा कसा हाताळणार आहात, पन्नास टक्क्याच्या वर जाऊन केंद्राशी चर्चा करून तो मुद्दा हाताळणार आहात. फेब्रुवारीमध्ये नेमकं असं काय घडणार आहे जे या अधिवेशनात घडू शकणार नव्हतं. फेब्रुवारीत देतो म्हणजे फेब्रुवारीत काय देतो हे सांगितलेलंच नाही. एक मार्च, पाच किंवा सात मार्चला साधारणपणे देशाची आचारसंहिता लागेल अशी शक्यता, आणि मग फेब्रुवारीत काय देणार आहेत, मग ते डिसेंबरलाच द्यायला पाहिजे होतं. एवढा असंतोष झालेला आहे तो थांबवला पाहिजे होता. म्हणजे देता येणं शक्य असतं तर त्यांनी आत्ताच ते दिलं असतं असं मला वाटतंय. मग फसवायचं काम चाललंय असं.